तर ही काम माझं पेंडिंग राहिलेलं होतं, म्हटलं आज वेळ भेटला तर चला करूया. आणि बाकीचे दिवस जे होते ते दवाखान्यातच गेले होते आणि पितृपक्ष लागलेला होता म्हणून म्हटलं मग दिवे पण लावायचे होते. आणि हे आमच्या दिदीने सांगितलं होतं, मुख्य दारात कणकेचा दिवा लावायचा आणि त्याच्यात तेल टाकायचं आणि सगळ्या दिवांचे तोंड हे दक्षिणेकडे करायचे. आणि ही जी साडी आहे आईने भांडेवाल्या काकूसाठी आणली होती आणि श्रीषानेच ते स्वतःला गुंडाळून घेतली होती. मग काय, तिला मी साडी घालून दिली आणि तिचं असं काहीतरी चाललेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि दिवसाची सुरुवात असं काहीतरी झाली होती. आणि आज माझे पित्र होते म्हणून मला तोही स्वयंपाक आवरायचा होता आणि पावणे बारापर्यंत माझं सगळं आवरलेलं होतं, फक्त गव्हाची खीर करायची राहिलेली होती. सगळं व्यवस्थित करून घेतलेलं होतं. आणि आजचा स्वयंपाक एवढा जास्त असतो ना की काही मला सुचतच नव्हतं की कसं करू आणि काय करू. पण कसं बसं आवरलं आणि असं करता करता माझं सगळं व्यवस्थित झालं. फक्त गव्हाची खीर जी आहे ती मी फास्टवर ठेवली होती आणि त्याला आठ ते दहा शिट्ट्या घेतलेल्या म्हणून ती काही शिजली नाही, हे आम्हाला खाल्ल्यानंतर कळलेलं. आणि हा जो पसारा आहे एवढा भयंकर झाला होता आजच्या स्वयंपाकामुळे की मला काही सुचत नव्हतं. एवढं सगळं करून मी एवढे सगळे भांडे घासले होते आणि परत तेवढेच भांडे मला घासायचे होते. हे आहेत माझे सासू सासरे आणि एवढं छान जेवण केलं होतं मी आजचं, सगळ्यांना आवडलं होतं. फक्त जी खीर आहे ती थोडी शिजलेली नव्हती, म्हटलं चला असो. आणि मी माझ्या सासू सासऱ्यांना म्हणते की आमच्यावर तुमचा कायम आशीर्वाद असू द्या. आणि श्रीषा त्याच्यानंतर झोपेतून उठली आणि तिला ना तिच्या पप्पांनी शेतात घेऊन गेले होते आणि एवढे सुंदर सुंदर फोटो काढलेले होते. चलो, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चलो बाय.